हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं? तर मित्रांनो, आता थोडंसं म्हणजे जेवण करून खाल्ल्या गोळ्या बरं का. गोळ्या खाल्ल्या आणि थोडंसं पडलो होतो पण झोप पण लागाना आणि थोडंसं होतंय बिंगल्यासारखं होतंय. म्हणल्यानंतर म्हणलं चला आता घरी बसून काही वाढतच राहणार आहे, त्यामुळं निघालो आहे बघा रानात. वाजल्यात आता 11.
11 वाजले.
तिकडं गडी गेलेला आहे तर कामाला म्हणल्यावर म्हणलं चला तिकडं तरी आपलं म्हणणं म्हणजे हलकं होईल. घरी असलं की माणूस काय करणार, विचारच करणार नसतं आणि विचार करत राहिलं की अजून ती बोदरेशन आपल्याला डोक्यावर येणार. त्याच्यामुळं म्हणलं चला पिंकीला लावलंय, म्हणलं थोडंसं फुलगं कर म्हणलं मिठाचं आणि त्यात अर्धीशे चपाती दे म्हणलं. खाव तर वाटा नाही पण तेवढंच आपला असावा संघ,
मग काय?
कारण की इतका असा म्हणजे अशक्तपणा आलाय ना मला की म्हणजे ह्या बोलायचं कामच नाही, उभा सुद्धा राहू वाटा नाही, नुसतं चकारल्यावाने होत आहे.
ए.
पण घरी काय नाही भावा बहिणींनो बसू शकत मी, कारण की मला हे काम तर करावं लागणार आणि मी करणार. त्यातून मी काय जीवाचा विचार करणारातला मी पहिल्यापासूनच नाही, कधी गोळीसुद्धा खात नाही मी. आणि कसं आहे, आपल्याला आपल्याला आपलंच बघावं लागणार आहे. एकतर भरपूर असं टेम्परेचरमध्ये डोकं आहे मित्रांनो, कारण की ज्या व्हायच्या नव्हत्या गोष्टी ती सुद्धा झालेल्या आहेत त्या, आणि जी मी केल्या नाही त्या ती सुद्धा माझ्यावर लादलेल्या आहेत त्या. तर त्याच्यामुळं जे झालेल्या तर गोष्टी आता तुम्हाला दिसणारच आहे त्या, काय दिसत्यात आहे काय नाही ते. कारण की जे व्हायला नव्हतं पाहिजे ती झालं, आणि जी करणार आहे माझं पहिलं पण काय केलं आईच्या वेळेस पण तीच केलेलं आहे. कारण की फुलवून द्यायचं आणि बोलायला लागला की तेवढं मात्र घ्यायचं. आणि पहिल्यापासून समजा पटांगण जर केलं असेल तर ही असं करूनच केलंय ना माझं. परत बाहेरले लोक घालायचे अंगावरती, मग कुणाला पण माझ्या दारात का नाही दर्जा नाही की परत त्याला. हा आता ही ही म्हणजे आता खरंच बोलतोय बाबा बहिणीनो, कारण की माझा इतकं डोकं डिप्रेशनमध्ये जातं ना, मी जीवाचा विचार केला नाही, मला अटॅक येईल म्हणून डॉक्टरनं सांगितलं ना, ते अटॅक आला तरी चालतोय मला, आम्ही मेलो तरी चालतोय, माझी भीक मागून खातेली. कारण की भरपूरच असं बोदरेशनमध्ये मी आहे, मी विचार केला नाही. मग मागं कोण माझ्या बघा आहे का, कशी जगतेली कशी नाही ती जगणार, काय करायचंय ती ज्याच्या त्याच्या लागाने करून जगतेली. पण जवळ मी आहे तवर तर मित्रांनो माझं चालतच राहणार आहे.
कारण की माझ्या विरोधात भावाला उभा केला. भाऊ तर भांडणाच्या वेळेस नव्हता बी इथं, ती कुठं होता? कामाला होता. कामाला होता तर त्यानंतर परत त्याला आला ती त्यांनी सुद्धा राजाशिवाय शब्द वापरला नाही. पण त्यांनी बघितलं का काय झालं ती? हा, हिनं माझ्या डोक्यात हिचं वाटोळं व्हायला, हिनं माझ्या डोक्यात मोबाईल घातलं, हातावर मोबाईल हाणलं, माझ्या कमरत इट लागली. हा, तर मी तुम्हाला व्हिडिओ काढून दावलाच ती. आणि काय काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की शर्ट आहे ना, शर्ट तुझा फाटका फाडलाच नव्हता, तोच हाताने फाडला असेल. तर शर्ट अगोदर अंगावर होता, ते फाडल्यानंतर परत त्याला मग शर्ट काढून टाकला आणि बनेलवर होतो मी. त्यावेळेस बी बनेल माझा फाडला. म्हणजे कसं असतं, किती कोण खरं आहे ना, ही खरं मी त्या दिवशी लाईव्ह चालू केलं ना त्यावेळेस बी समजा खोट्यातच काढलं.
मग लाईव्ह झालं चालू त्यावेळेस ती कमी भांडणं होती. लाईव्ह बंद झाल्यानंतर किती चान्स मोठं घेतलंय माहिती
ती चान्स मोठं घेणार. आणि डोक्यात हाणायचा तर प्रश्नच नव्हता. मी गाल धरला आणि एक चापट तेवढी मारली, तेवढंच झालं. पण काय काय वाढवून चढवून परत त्याला माझ्या पोलीस कंप्लेंट केली, आईला मारले म्हणून पण केस दिलेली आहे, भावाने पण जबाब दिलेला आहे. तर मग ह्यांना काय माझी सांभाळायची गरज आहे का? काय संबंधच नाही की येत माझा, माझा संबंध येतच नाही आणि मी तर बघणार पण नाही. आता राहिला विषय समध्यांनी आहे ना, समध्यांनी मला वगळून टाकलंय ना, तर वगळून प्रमाणित मी वगळूनच राहू द्या.
पण मला काय म्हणायचं,
कारण की मी चांगला नाही, मी नासका माणूस आहे. नासक्या माणसापाशी कुणी येऊ पण नका आणि मी पण कोणापाशी जात नाही. राहिला विषय प्रेम करायचा तर सर्वांवर प्रेम केलं बी, समलांना आपुलकी म्हणलं बी, पण कुणी आपल्याला आपलं धरलंच नाही. सर्वांसाठी लय केलेलं आहे मी.
जाऊ द्या, हायपर होणार. मी काय म्हणते, हे जे लोक म्हणतात ना, ऐकू द्या.
हा, मी करतच नाही. तू शांत बस, तू पण नका बोलू काय.
अहो थांबा की, लोक म्हणतात की बाईवर हात उचलला, बाईना गड्याला हात उचललेला तिलाही लोकांना पटतंय.
हा, ती बायनं उचलल्याला चालतो, गाड्याने उचलल्याला जमत नाही. ज्या वेळेस आमच्या नवरा बायकोच्या भांडणात जे मी तिला सांगितलं, एकाला सांगितलं पण दुसऱ्याला राग आला आणि तिसऱ्याने लाईव्ह घेतलं आणि चौथ्याने भांडणं केली, असाच विषय चालू झाला. हा, एकतर मला सण व्हायना, मी एकतर माझ्या काम करून कष्ट करून कसं खातोय ते माझे मला माहीत आहे. माझ्या जीवाची हलापेष्टा होते किती ही मला माहीत आहे. नेऊन तिथं परत त्याला बायच्या जातीने बी नीटनेटकं राहावं लागतं. बायच्या जातीनं बी गापलं कोण परक कोण हे वळखलं पाहिजे. हा, बायच्या जातीला गावातली माणसं पेरे येते, घरचं कोण पेरे आहे का तिला? हा, मग बाहेरलेच माणसं बघतील ना, कुठली वेळ आली तरी बाहेरलेच सारतेली. तिला पळू पळू तिच्या टायमाला लय आली होती ना, ज्यावेळेस आई आजारी होती, ज्यावेळेस समध्या काय गोष्टी घडल्या त्यावेळेस ती बाहेरलीच माणसं आलती हिच्यापाशी, म्हणून ती हसून खेळून त्यांच्यात राहणार ना, ती राहणार की. ती तुम्हाला कुठं बघाय आहे तवा, ती तुम्ही बघताय का? त्यावेळेस तुमची डोळं बुबळं जाते ती ना, बुबळं ही बघते ती फक्त माझी. तुमची बुबळं आहेत का तिथं बघायला? फक्त दावायचं एक काम आहे, करायचं एक काम आहे. आणि माझी अजून किती बीपी वाढवते, मी त्याला भेट नाही. मी गोळी सुद्धा बंद करेन, मी खातोय ती बी बंद करेन. मी नाही विचार केला कधी. मी आत्ता माझा जीव गेला तर मी भेट नाही त्याला.
कारण की जगायसाठी कोणच आलेलं नाही आणि जगायची इच्छा पण राहिलेली नाही आपल्याला, कारण की पहिल्यापासून हे पाण्यातच आपल्याला पाहता आलेली आहे ती. त्याच्यामुळं आता काय होणार आहे यातून सिद्ध? हा, जे होतं शून्यातनं विश्व निर्माण केलं, वैभव निर्माण केलं होतं, ती तर समजा बेबूड झाला. राहिला विषय या घराचा, ही घर तर काम कष्ट करूनच बांधलेलं आहे. हा, त्यातून मी माझ्या आईबापाचं म्हणून बापून आई जिथे होती तेव्हापासून मी तीच केलेलं आहे. ज्यावेळेस आईचे घरदार होतं त्यावेळेस बी ती दिया लावलेला आहे. मग ह्यांनी केलंय काय माझ्यासाठी? कशाचं प्रेम आणि कशाचं लाड दावते ती? काय संबंध आहे दावायचा? हे आपलं कोण आणि परकं कोणाची जर ह्यांना समजलं नसलं, हा, आणि कशी बरबक कंपनी अशा थाटामध्ये उभा राहिली ती या, असं जर जमलंच नाही. शेवटाचा भावाचा आणि भावाचा विवाद लावला. काय केला? विवाद लावला. पोलीस स्टेशनला बी ते त्यांनी काय जबाब दिलेला आहे तर की ही मला दे घालतो आणि हांगून काढतो. अरे हांगून काढायचा विषय तू कमव की, तू कमवत नाही का? तुझ्या काय मी जन्माला जायचोय का? हं? आज ना उद्या तुला बायको केली तर बायको का मीच सांभाळणार आहे का तुझी? हा, जसं तुम्ही गावाची कामं करता, जसं गावाच्या संग हसून खेळून राहता, तसं माझ्या संग राहिल्यावर नाही होय जमत. हं? त्यांचं म्हणणं अजून आहे की जळतो. अरे मला जळून काय करायचंय तुमच्यावर? हा, आणि माझी जळायची काय गरज आहे? हा, एवढंच जळत बसलो असतो तर माझी फार मुठमाती झाली असती. हं? केलंय ना, हे चांगलंच केलंय की. मग जी माणसं माझ्या अंगावर घालतेत का नाही, ती पण आता ह्यांना चांगलं म्हणजे आलं म्हणजे पाहुणचार करतेली, समद बघतेली. बरोबर आहे का नाही? हं? आल्यावर कुठं घरी असते ती, कुठं नसते ती. हं? ही समद ह्यांचं दावायचं वेगळं आहे, करायचं वेगळं आहे. हं? फोन होणार, भाषा होणार, बोल होणार, लगेच झालंच चालू. हं? आता माझं पण व्हिडिओ नव्हतं, 7 7 8 8 8 दिवस असं व्हिडिओ नव्हतं. आता ही व्हिडिओ मी काढायला लागलेलो आहे. हं? आता मला बी, आता मी बी एवढ्या सुल्लुक सुल्लुक कारणावरनं व्हिडिओ काढतो. फक्त आहे ना, मी फक्त असं ठेवायचं बघतो. थोडं काय झालं की आमच्यातलं की बाहेर आया पेरपसारा हाया. कारण की लगेच यूट्यूबचे लोक लगे येतात न्यायनिवाडा करायला. समजे यूट्यूबचे लोक येऊन बघतात जिथल्या तिथं काय झालं काय नाही. समजे आले ना, येतात म्हणल्यावर दिसतं या, कळतं या. हं? आज मी जर इथं पडून राहिलो तर माझं कोण घर चालवणार आहे आणि कोण मला आणून देणार आहे? उलट भारी भारी वा वा वाटेल की अजून. हं?
लेकरांकडे बघून उगं बसतोय भावा बहिणीनो, ह्यांना विचार पाचार सुद्धा येत नाही. आता ज्या वेळेस मी त्यावेळेस टेन्शन निघून गेल्यावर ही एवढंसं पोरग असताना ही दोघं जण वडू वडू कुत्री मागं बुकस्तवर मला इथं गाव सांगतंय, माणसं सांगते ती या हा की हाणत होते. हिनं जर केस केली असते तर किती मोठी केस चालू झाली असती मग. हा कसं असतं, आपला गो असला म्हणून आपल्याला गणत नाही असं नाही. पण आम्ही काय केलंय आजपर्यंत हेच करत आलो या, आणि ह्यांनी काय केलंय असं करतच आलेले आहे ते. तर जाऊ द्या मित्रांनो, मी पण लय ताणतणाव घेत नाही हो का, लय घाम फुटायला लागला मला. जातो मी आपलं तिकडं रानात कामाला, तिकडं आपलं गाड्यात काय जर बांधू वाटली तर बांधणार, नाही तर थोडासा तिथं आपलं बसायचं यायचं आपलं. शेवटी भाऊ भावाला तर वैरी केलेला आहे आणि जबाब त्याने दिल्या तर म्हणजे ती पण डोळ्यासमोरच आपल्या झालेला आहे. तर ती लहानाचा मोठा असाच झालेला आहे. होऊन द्या, चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.